हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई म्हटलं.
हा, श्री स्वामी समर्थ ताई बोला.
अहो ताई, केव्हा फोन लावतो, फोनच लागेना.
नाही नाही, काय झालं, तुम्हाला आवाज येत असेल ना आता ट्रेनमध्ये?
हां, हां, हां.
सगळा आवाज, मी अजून ट्रेनमध्येच आहे आणि त्यामुळे ना त्या गोंधळात आवाज नाही आला मला.
अरे बापरे! हा का?
हा हा.
आणि मग आता घरी कधी पोहोचणार तुम्ही?
आता किती वाजले बरं?
ट्रेन.
9:30 ना?
हा.
आताशी कोपर आलाय म्हणजे मी अजून 15 मिनिटात पोहोचू शकते, 15-20 मिनिटं.
हो का? म्हणजे असा
तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे काय?
हो, अनुभवच होता. पण आम्हाला पण माहित नव्हतं तुम्ही टीचर आहे ना, त्याच्यामुळे मग कधी फोन करावा एकदा म्हणलं.
हां. हां, मी दिवसा नाही घेत, रात्री 9 ते 10च घेते.
हा, मी आज परत एक तुमचा एक अनुभव ऐकला ना, त्याच्यामधून मग म्हणजे लक्षात आलं 9 ते 10 करायला पाहिजे.
हं, हं. हां, तुम्ही अनुभव शेअर करायचा आहे का तुम्हाला?
आणि हो ताई.
हां, हां. काय अनुभव आला ताई? कुठून बोलताय सांगायचंय?
हो, मी पारनेरमधून बोलते.
अच्छा, अच्छा. नाव सांगायचंय का ताई?
नाव मला अजून परत एक अनुभव आल्याच्या नंतर सांगायचंय.
बरं, बरं, बरं. हां, हां, हां. काय अनुभव आला?
हा ताई, काय झालं माहितीये का?
हां.
एक 2-3 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे.
हां, हां, हां.
माझी आई ना नोबेल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती.
काय, काय?
एक 2-3 महिन्याची गोष्ट आहे म्हटलं.
हां, हां.
माझ्या आईला अटॅक येऊन गेलता.
अरे, अरे, अरे! हां, हां.
आणि नाही का, आम्ही म्हणजे नोबेल हॉस्पिटलला ॲडमिट होतो.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
तिला आधी ना सुरभीमध्ये ॲडमिट केलं
हां. हां, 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 हां.
आणि सुरभीचेच डॉक्टर होते ते तिथं म्हणजे एन्जिओप्लास्टी करायला.
हं, हं. अच्छा. हां, हां, हां.
आधी एन्जिओग्राफी केली आणि नंतर त्यांनी एन्जिओप्लास्टी केली.
हं. हं, हं, हं.
पण ती एन्जिओप्लास्टी म्हणजे अशी झालीच नाही.
अच्छा. हां.
म्हणजे ते बोलले की ती शीर म्हणजे अशी छोटी आहे, स्प्रिंग वगैरे जात नाही, असं तसं बोलले आम्हाला.
अरे बापरे! हां, हां, हां.
आणि मग म्हणजे ते दोनदा केलं ना, आईला कळत होतं नाही का केल्याच्या नंतर.
हां, हां, हां.
मग 6 वाजता त्यांनी काय केलं, ते स्पेशल याला ॲडमिट केलं त्यांनी.
हं. हां, हां, हां.
आणि ॲडमिट केल्याच्या नंतर आईला ना 6 पासून असा खूप त्रास व्हायला लागला नाही का.
हां, हां, हां.
आणि आई तर अशी म्हणजे नाही का कशीच अशी म्हणजे रडायची, राहत नव्हती अशी म्हणजे नाही का सारखी रडायची आणि स्वामींचं नाव घ्यायची आणि म्हणायची की स्वामींची आरती लाव, स्वामींचा मंत्र लाव.
आई गं! हां, हां, हां. हं, हं. हां, हां.
आणि म्हणजे कधीच नाही बोलायची, एवढे वेगवेगळे प्रसंग ती त्याच्यातून बोलून दाखवत होती आम्हाला नाही का.
अरे बापरे! हां, हां, हां.
म्हणजे दागिने कुठे ठेवलेत, प्रत्येक माणूस हे का नाही भेटायला आला, ते का नाही आला, असं बोलायची नाही का.
हां, हां, हां. अरे, अरे! हां, हां, हां.
आणि आणि बोलायची की नुसती रडायची रडायची तर कशी पण राहत नव्हती. आता मला तिच्यापाशी ठेवलं होतं नाही का, माझा आधीच सांधेवाताचा भरपूर प्रॉब्लेम. मला बोलली की तू गोळी बिळी खाऊन घे, म्हणजे कसं तुला काही त्रास होणार नाही.
हां, हां, हां.
हं, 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 हं.
ठीक आहे. मी गोळी खाल्ली. मी कंटिन्यू रात्री 6 वाजल्यापासून उभी होते ते सकाळी 6 पर्यंत तिच्यापाशी उभीच होते अशी.
हं. अरे, अरे!
म्हणजे फक्त मला इथं त्रास होतोय, मला गरम होतंय, मला चमक निघती, मला म्हणजे असं होतंय, तसं होतंय अशीच बोलायची.
हं.
मी सारखी म्हणायची मंत्र लाव, आरती लाव.
हां.
आता मला काही कळानाच नाही का, मी पण लावायची.
हां, हं.
पण ती अशी रडायची म्हटल्यावर मग मला पण लय वाईट वाटायचं ना. पण मला काही तिच्यासमोर असं रडता येत नव्हतं.
बरोबर. हं.
मग मी फक्त एवढी म्हणायची अशी की जीव पार माझा खालीवर व्हायचा.
हां, हां, हां.
मी फक्त म्हणायची की तुला एवढा स्वामींवर विश्वास आहे, मग तू रडती कशासाठी नाही का?
हं. <laughs> हं.
तुला असं वाटत नाही का मग तुला स्वामी बरं करतील?
हां.
म्हणायची, "हां गं, मला माहिती आहे मला स्वामी बरं करणार आहे."
हां, हां.
मग म्हटलं बरं करणार हे तुला माहिती आहे, सगळं तुला माहिती आहे, मग तू रडती कशासाठी?
हां.
पण आता मी तिला कसं सांगायचं ना, की तू रडती त्याच्या आधीच मला लई कसतरी होतंय.
हं, हं, हं.
पण मी म्हटलं आपण तिला दाखवायचंच नाही आपल्याला काय होतंय.
हां, हां, हां.
जसं काय एकदम निष्ठूर मन करून तिच्यासमोर मी नाही का अशी उभीच होते.
हं, हं. हां.
म्हटलं जाऊ दे मरू दे. आणि मग नंतर मला अचानक म्हणजे अशी केंजळे दादांची आठवण आली.
हां, हां.
आणि तो खूप दिवसापूर्वी त्यांचा नंबर मी मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवला होता.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि कसं काय, काय माहिती कळालं म्हणजे मला आठवण आली, असंही नाही, काहीच नाही.
हं.
ते फोन आपोआप बोट माझं ना का राजेंद्र दादा केंजळे नंबरवर गेलं असं.
हां. अरे वाह!
आणि 12ला 1 मिनिट कमी होता. मी डायरेक्ट दादांना फोन लावला.
हां, हां.
म्हटलं, "दादा, मी नोबेल हॉस्पिटलमधून बोलते.
हां. हां.
अशी-अशी माझी आई ॲडमिट केलेली आहे, एन्जिओप्लास्टी करतोय, पण ती एन्जिओप्लास्टी तर काय झाली नाही." तर बोलले, "कोण आहे मग तुझ्याबरोबर अजून मोठं?"
हां, हां.
म्हटलं, "माझ्याबरोबर कोणच नाही, मी सध्या एकटीच आहे."
हां, हं. अरे!
आणि मग दादा म्हटले, "पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत एन्जिओप्लास्टी होती.
हं.
मग हे तुमच्या आईची का नाही झाली?"
हां.
म्हटलं, आता मला पण नाही ना दादा ते काही सांगता येत नाही का.
हां, हां.
पण ती सारखी म्हणते की स्वामींची आरती लाव, स्वामींचे मंत्र लाव. आणि मला अचानकच म्हणजे काय कळालं नाही, पण तुमचा फोन कसा लावला तेही कळलं नाही, पण मी लावलाय तुमचा फोन नाही का.
हां, हां. हां, हां.
दादा म्हटले की तू अजिबात घाबरू नको, तिला काहीच होणार नाहीये.
हं. अरे वाह!
आणि हां, आणि तिला काय होणार नाहीये, तू डायरेक्ट तिच्या उशाला तारक मंत्र चालू करून दे. दादा 5 ते 7 मिनिटं माझ्याशी बोलत होते आणि 12ला 1 मिनिट कमी असताना मी फोन लावला होता.
हां, हां, हां. ओह!
आणि ते शब्द दादांचे ऐकले ना, मला असं वाटलं की मला जोपर्यंत जी भीती वाटत होती ना, ती तर अशी वाटायची डायरेक्ट अशी थांबली माझी.
हां, हां. बंद हां.
आणि मला असं वाटलं, म्हटलं हे बघा दादा, म्हटलं हे बघा स्वामी, तुम्ही काय बोलले आणि दादा काय बोलले, मी तर एकच समजन. आणि माझी जबाबदारी आता संपलेली.
हो, बरोबर.
माझं काम फक्त एवढंच आहे की मी सकाळपर्यंत उभं राहू शकते.
हं.
मला जी भीती वाटायची ती काय वाटत नाही.
हां, हां.
आता मी तुमच्यावर सोडले.
हां, हं.
फार फार तर मी ना आईला बरं वाटल्याच्या नंतर 108 पारायण करण तुमची, अशी बोलले नाही का.
हां, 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 हां.
आणि तर अशी बोलले मी आणि तारक मंत्र चालू करून दिला.
हां, हां, हां. हं.
तर आई तारक मंत्र संपला काही लगेच सांगायची तारक मंत्र. मी तर तिच्यापाशीच बसून असायची.
हो, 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 हो.
तर नाही का, पण मी बघायची तर लक्ष किती म्हणजे तत्पर आहे बुवा, काय सांगते आपल्याला.
हं.
तर ती मंत्र संपला की ती लगेच सांगायची मंत्र संपलाय.
बरोबर. हं.
म्हणायची ठीक आहे.
अय्या!
हां. आणि अशी जागीच पूर्ण जागी.
बापरे!
आणि नाही का मग नंतर आहे ना तिला थोडीशी अशी झोप लागली 5 वाजता एक 2-4 मिनिटाची, 5 मिनिटाची. तर ती बोलली की मला असं वाटलं की माझ्या छातीमध्ये काहीतरी गुंतलेलं होतं आणि ते असं छातीतून निघालं आणि उजव्या हातातून बाहेर आलं.
हां, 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 हां. हां, हां. अगो बाई! हां, हां.
हां, असं म्हटली आणि माझ्या डोक्यावर आहे ना हात होता म्हटली असा.
हां.
असं जसं काय स्वामींचा हात होता का काय होतं काही कळत नव्हतं, पण माझ्या डोक्यावरती हात होता म्हणली.
अरे!
मला अशी जाणीव झाली.
हां, हां, हां. हं, हं.
माझ्या आईचे लक्षणं इतके म्हणजे असे नाही का वेगळे वाटत होते मला. पण सकाळपर्यंत आहे ना ती अशी क्लिअर झाली होती ना, जसं काही तिला काही झालंच नव्हतं.
हां, हां, हां. हां. काय म्हणता?
हो, सकाळपर्यंत ती एकदम क्लिअर. म्हणजे जसं काय तिला काल काही झालं नाही आणि रात्री काही झालं नाही.
बापरे!
आणि सकाळी सगळेजण रात्री म्हणजे मला एवढे फोन यायचे ना तिकडून, तर मला असं वाटायचं की मी पस्तावा केला एकटं थांबून नाही का.
अरे बापरे! हां. हां, बरोबर आहे. हो.
की आपल्याला ह्या वेळेस तरी कुणाची तरी गरज होती, लय गरज होती, कुणाला तरी आपण ठेवायला पाहिजे.
बरोबर. अशा वेळेला खरंच असते गरज. हां.
हो. पण पण दादांचा फोनच्या नंतर तर वाटलं काही गरज नाहीये. पण सकाळी असं वाटलं ना, सगळेजण आले ना भेटायला, तर मला म्हणतात, "काय तू किती घाबरून दिला आम्हाला आणि एकदम तर ती टकाटक आहे."
हं. अरे! <chuckles>
म्हटलं आता हे फक्त आहे ना, मला आणि आईला आणि देवालाच माहिती म्हटलं, तुम्हाला काहीच माहीत नाही.
हां. अरे वाह!
तुम्ही फक्त योग्य वेळेत आलात म्हटलं नाही का.
हां, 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 हां.
मग सगळे म्हटले, मग आई बोलली की त्या
बघा म्हणजे दादांच्या शब्दात किती ताकद आहे.
हो, भरपूर ताकद आहे म्हणजे पूर्ण नाही का आपण जे मनोबल वाढवायची ताकद आहे आणि पूर्ण म्हणजे आपल्याला जी भीती वाटत होती ना, जे आपल्यावरचं दडपण होतं ना, जसं काय दादा ते त्यांच्यावर घेतात असं वाटतं.
हां, हां. हां.
म्हणजे एक मार्ग असा नाही का, म्हणजे जिथं सगळे मार्गच बंद होतात तिथं कुठेतरी मार्ग उघडा होतो आपला असं वाटतं.
खरंच, खरंच. बरोबर. सुरू झालं. हां. खरं आहे, खरं आहे. स्वामीच बोलतात जणू काही.
हो आणि त्याच्या आधी ना, मी माझ्या घरी भरपूर असा प्रयत्न करायची दिवा लावायची.
हं. हां, हां.
पण माझ्या घरी त्याच्या आधी कधीच दिवा लागलाच नाही. खूप दिवसापासून स्वामींचा फोटो आहे माझ्या घरात.
हं.
पण आज दिवा लागला का, तो 8 दिवसांनी लागणार, 15 दिवसांनी लागणार.
हां, हां, हां. हं.
पण तेव्हापासून शपथ तेव्हापासून आहे ना, असं माझ्या घरी कंटिन्यू दिवा लागतो, कंटिन्यू.
काय म्हणता? हं. हं. हां.
आणि पण आहे ना, मला सांधिवाताचा भरपूर प्रॉब्लेम आहे. मी माझ्यासाठी तर इतका प्रयत्न करते, की दादांना फोन करायचा, पण माझा फोन होत नाही.
अच्छा. हां, हां.
आणि झाला ना, 1-2 वेळा दादा मला काय बोलले, की तिकडून हाय पाठव.
हां. हं. हं.
आणि हाय पाठवलं की तरी मला रिप्लाय भेटत नाही. आणि आणि आत्ता 2-4 दिवसाची गोष्ट आहे.
अरे!
आता मी भरपूर फोन केले, भरपूर फोन केले.
हां.
एका दिवशी तर 8 वेळा फोन केले. आणि तरी पण दादांनी म्हटले की रिप्लाय मग तिकडून हाय पाठव.
बापरे!
मी तुला त्याच्यावरती सेवा पाठवतो, सेवा पाठव म्हणून पाठव मग मी देतो तुला सेवा नाही का.
हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर मी परत दादांना एक फोन केला असंच रात्रीची बसल्यावर आणि चिठ्ठी लावली होती अशी स्वामींना नाही का, दादांशी बोलणं होईल का म्हणून.
हां.
तर हा म्हणून आली ना.
हो, हो, हो.
तर मी परत दादांना फोन लावला तर दादा बोलले की हाय पाठव तिकडून.
हां, हां.
आणि मी असं पाठवलं होतं काय नाही, दुपारी मेसेज असं केलं तर माझ्या लक्षात नाही की कॉल मी प्लीज दादा.
हां, हां.
काय झालं दादांना काय कळालंच नाही. दादा इतके ओरडून बोलले माझ्यावर, मलाच अशी भीती वाटली दादांची की परत काय म्हटले काय मला कळालंच नाही.
ओह! हं.
पण असे म्हटले की ते मेसेज पहिले डिलीट मार आणि नाही का दे फोन ठेवून, असं काहीतरी म्हणले राग राग.
हं.
मग म्हटलं काय चुकलं माझं.
अरे, अरे!
आणि पण काय होतं माहिती का, दादा थोडे रागवले ना ताई, कसं असतं लय गरज आहे ना दादांची लोकांना माहिती का, त्यांचे शब्द एकदम रामबाण शब्द आहे तोंडातले.
हं, हं. हो. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
कारण त्यांनी जर सेवा दिली ना तर ते एखाद्याचा ना लय कोटी दुखण्यातून तो माणूस उठू शकतो.
हं. खरं आहे, खरं आहे.
ते चिडत्यात बरोबर आहे, त्यांना त्रास होत असेल, पण आपलं काय चुकतं हेही आपल्याला कळत नाही.
नाही, नाही. ते चिडतात म्हणजे ना, त्यावेळेला स्वामीच बोलत असतात त्या मुखातनं.
हां. हां ना ताई, इतके दादा असे ओरडले ना माझ्यावरती, मला लय वाईट वाटलं असं नाही का.
हां, हां, हां.
म्हटलं स्वामी काय हो, पार एवढं माझं नशीब हे नाही का.
हं.
पण म्हटलं त्या दिवशी बघा किती गरज होती मला. मला वाटलं पण नव्हतं दादांना फोन करायचा आहे मला. माझं बोट आपोआप दादांच्या नंबरवरती जाऊन फोन केला दादांना.
खरं आहे. बघा.
आणि दादा म्हणजे असे स्वामींच्या सूक्ष्म रूपात उभे तरी राहिले माझ्यासाठी.
हो.
मी 2 वर्षापासून प्रयत्न करते, तरी माझं कॉन्टॅक्ट झालं तरी, मेसेज केला तरी, सगळं केलं तरी मला रिप्लाय भेटत नाही. आणि इकून तिकून भेटला तर दादांचा एवढा चिडण्याचा रिप्लाय भेटला ना मला.
हं.
मला असं वाटलं आता काय करावं तेच कळत नाही नेमकं.
<chuckles> किती छान.
नाही का?
हां.
हो खरंच, पण दादा पण खरंच खूप छान आहे लय, म्हणजे असं असं वाटतं ना की दादांची खरंच लोकांना गरज आहे लय.
गरज आहे, गरज आहे. खरंच.
कारण त्यांच्यामुळे आहे ना, आता तुम्ही सांगा मॅडम, माणसाला किती गोष्टीच्या किती यातना असतात, त्यांचे शब्द जेव्हा तोंडातून निघतात आणि आपण जेव्हा ती सेवा करायला तयार होतो, तेव्हा आपले कुठेतरी मार्ग असे म्हणजे नाही का रिकामे असे होत चालतात.
हं. हं. एकदम. मोकळे होतात. हां, खरं आहे.
आता त्यावेळेस जर दादांनी फोनच नसता उचलला माझा, तर माझ्या आईची परिस्थिती एवढी गंभीर होती ना, की मी मी स्वतः सांगते, मलाच काही तिचे चिन्ह व्यवस्थित वाटत नव्हते.
हां, हां. हां. काय? हो.
हां, खरंच नव्हते वाटत. तिचे ते सगळे बोलणे वेगळे होते. तिचे सगळं सगळं सांगणंच वेगळं होतं असं. आणि परिस्थिती पण खूप वेगळी होती अशी.
बापरे!
पण ते ज्यावेळेस दादांनी बोलले ना, का तिला काहीच होणार नाही, तू घाबरू नको.
हो. हां, हां, हां.
तेव्हापासून कधी माझ्या घरात दिवा नव्हता लागलेला, तो एक कंटिन्यू लागायला लागलाय, नाही का.
अरे वाह!
आणि आणि म्हणजे आईचं पण एकदम व्यवस्थित झालं. आई बोलली की स्वामींना, "स्वामी मी माझा अख्खा परिवार घेऊन तुमच्या दर्शनाला येईन, पण मला याच्यातून बाहेर काढा."
हां.
परत बोलली की गावाकडं मंदिर आहे त्यांच्यासमोर नाही का, बोलली की मी तिथं जेवण देईन, म्हणजे नाही का ते शुक्रवारची पंगत देईन, पण तुम्ही मला आता सध्या ह्या आजारातून बरं वाटू द्या.
बरोबर. हो, हो, हो.
तर आईने दोन्ही पण गोष्टी केल्या.
केल्या का?
हो. अहो, मी एवढा प्रयत्न करते.
अरे वाह!
मी म्हणते, "स्वामी मी इतकी आजारी, तुम्ही मला स्वप्नात तरी काहीतरी दाखवा ना हो."
हं.
तर मला काही दिसत नाही, पण तिला स्वप्नात सुद्धा याच्या आधी पण स्वामी दिसलेले.
<chuckles> बापरे!
पण मग आपल्याला म्हणजे नाही का, मग असं वाटतं की तिचं मन तेवढं हे असेल म्हणून देवापर्यंत पटकन पोहोचत असेल.
बरोबर, बरोबर. तुमचा पण छानच होईल.
आहे की नाही? हो.
तोपर्यंत म्हणजे दादा सेवा देत नाही ना, तोपर्यंत तारक मंत्राचं तीर्थ, रक्षा हे लावत राहायचं, आपला जप करत राहायचा 11 माळी.
हो. हो, आता मी तसंच ठरवलं.
अध्याय वाचायचे.
मी आता तसंच ठरवलं आणि दुपारी ना ते भगत ताईंचं पण ऐकलं मी.
हं.
खरंच खूप छान, म्हणजे तो तेव्हा मला कळालं की तुम्ही टीचर आहे आणि त्या पण टीचर आहे.
हां.
खरंच.
अच्छा, त्यांचा तो जुना अनुभव.
हो, जुना अनुभव म्हणजे ना ताई, मी रोज आहे ना, माझं काम आहे ना एवढंच असतं.
हं. हं. हां.
फक्त स्वामींचे फक्त अनुभव ऐकायचे बस.
अरे वाह!
काहीच नाही. मी दुसरं कोणतं मोबाईल काहीच बघत नाही. आणि पहिलं तर कसं बघायचं, हेच मालिका, ती मालिका.
हां.
पण आता असं वाटतं ना, स्वामी सोडून काही दिसतच नाही.
हां. काहीच दिसत नाही. आमचं तेच होतं ताई, आम्हाला दुसरं काही दिसतच नाही. <chuckles> हं.
हो. आणि त्यात म्हणजे ना तुम्ही कमीत कमी असे बोलता पण खूप छान ना. मग त्याच्यामुळे माणसाला नाही का असं वाटलं मला की मी खूप वेळा फोन करून डिस्टर्ब केल्यासारखं वाटलं.
हं. हां.
पण म्हटलं पण म्हटलं आता जाऊ दे.
नाही, नाही ताई. हं.
आपल्याला सांगायचंय ना काहीतरी.
<chuckles>
मग अनुभव तर देवाने दिलाय ना, मग तो मनात ठेवण्यासाठी तर नाही ना दिला.
अगदी बरोबर आहे. खरं आहे. किती छान सांगितलं ताई तुम्ही. मी हे शेअर करते हां.
हो ताई, चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो. श्री स्वामी समर्थ.